आमदार भीमराव केराम यांच्या मध्यस्थीने उपमुख्यमंत्री व धरण विरोधी समितीमध्ये सकारात्मक चर्चा, सर्वपक्षीय नेत्यांना धरण विरोधी समितीचे निवेदन. आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीकडे फिरविली पाठ. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या वतीने निम्न पैनगंगा प्रकल्प रद्द करा व पैनगंगा नदी पात्रात उच्च पातळी बंधारे बांधा या मागणीसाठी गेल्या 18 दिवसांपासून विदर्भ मराठवाड्याच्या 50 गावात साखळी उपोषण व 30 गावात 10 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. धरणविरोधी संघर्ष समितीचे पदाधिकारी किनवटचे आमदार भीमरावजी केराम यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात सकारात्मक चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी ह्या प्रकल्पाबाबतची सविस्तर माहिती घेऊन या प्रकल्पाबद्दल पुन्हा एकदा आपण बैठक लावून सविस्तर चर्चा करू असे आश्वासन समितीला दिले व चालू असलेले आमरण उपोषण व साखळी उपोषण मागे घेण्याबाबत सूचित केले. उपमुख्यमंत्री साहेबांच्या आजच्या बैठकीमध्ये आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप धुर्वे यांनी या बैठकीकडे पाठ फिरविल्याने त्यांच्या या भूमिकेमुळे पुन्हा एकदा डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या धरण विरोधी भूमिकेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीची उपमुख्यमंत्री साहेबांच्या सोबत झालेल्या बैठकीमध्ये समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप, समितीचे प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक सचिव मुबारक तंवर, समितीचे कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर, ॲडव्होकेट बालाजी येरावार, प्रल्हाद पेंदोर, निळकंठ कातले हे उपस्थित होते. ऐक दिवसांपूर्वीच किनवटचे माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली नागपूर अधिवेशनात धरण विरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे, आमदार रोहितदादा पवार, आमदार सचिन अहिर यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करून निवेदन दिले. तर धरण विरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, यवतमाळ जिल्हा पालकमंत्री संजयभाऊ राठोड, वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार, आमदार प्रतिभाताई बाळूभाऊ धानोरकर, आमदार विनोद निकोले, आमदार बच्चूभाऊ कडू यांचीही भेट घेऊन त्यांच्याशी धरणाबाबत चर्चा करून निवेदन दिले. श्रीकांत देशमुख, सावळी सदोबा प्रतिनिधी, News 24 aapki awaz.